नमस्कार, प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलवरती परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आपले बरेच दिवस झाले, जवळपास 2 महिने झाले आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केला नव्हता. कामाअभावी किंवा अन्य कारणाविषयी आपण आपल्या चॅनलवरती मोबाईल चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला नव्हता. तर आज व्हिडिओ बनवण्याचा का मुद्दा असा आहे की समोर तुम्हाला दिसत असेल आपला जो सोलार पंप आहे बोरवरती बसवलेला आहे, हा 3 HP Oswal कंपनीचा सोलार पंप आहे. तर आज एक तुम्हाला माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती लक्षात येईल आणि जो आपला विषय आहे तो संपूर्ण तुम्हाला लक्षात येईल. तर ती तुम्हाला समोर जी आपला सोलार पंप आणि त्याच्यावरती 3 HPचा सोलार पंप आहे आणि त्याच्या जे 3 पाट्या 6 पाट्या दिसतात तुम्हाला, सोलार जे प्लेट आपण म्हणतो त्याला, सोलार प्लेटचे 6 प्लेट आहेत, बघू शकता आपण. तर तुम्हाला समोर सोलार प्लेट दिसतात, फिट केलेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे. पण ह्या दिवसामध्ये काय होतं तर म्हणजे जसं की ज्वारी अशा दिवसामध्ये असेल, जेणेकरून ज्वारी ह्या दिवसामध्ये चिकटा पडतो किंवा त्याच्यावर मावा असतो, अशा दिवसामध्ये म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये, जानेवारी फेब्रुवारी मार्च अशा दिवसामध्ये पावसाळा संपल्याच्या नंतर ह्या पाट्यावरती जी अशी धूळ बसते, बघू शकता. आता मी जर थोडंसं पुसलं तर अशा पद्धतीने एकदम क्लीन होते, तरी इतकी धूळ बसलेली आहे. तर ही धूळ बसल्याच्या नंतर काय इफेक्ट होतो, जी पाणी मारण्याची क्षमता आहे ती पाणी एकदम कमी मारतो. परत बऱ्याच जणांची तक्रार अशी येते की आमचं पाणी विहिरीचा सोलार पंप असू द्या किंवा बोरचा असू द्या, पाणी कमी मारतं आहे. तर त्याचं एक महत्त्वाचं हेच कारण राहतं की एकतर ह्या दिवसामध्ये सूर्य प्रकाश कमी असतो, ऊन कमी असतं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या दिवसामध्ये चिकटा जास्त पडतो किंवा त्याच्यावरती धूळ जास्त साचते. तर ती धूळ काढण्याचं कधी काढायची किंवा कशी काढायची ह्याच्याविषयी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हा जी प्लेट आहे ह्याच्यावरती काच असते, काच एक विशिष्ट प्रकारची काच असते. तर तुम्ही जर दुपारच्या टायमिंगमध्ये किंवा उन्हाच्या टायमिंगमध्ये तुम्ही बोर चालू करून किंवा विहिरीचं पाणी चालू करून जर डायरेक्टली उन्हाच्या टायमिंगमध्ये तुम्ही जर ह्याच्यावर पाणी मारलं तर हे काच तडकण्याची शक्यता असते किंवा काच फुटण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे शक्य होईल तेवढं हे जे प्लेट आहेत ते सकाळी ऊन पडायच्या अगोदर म्हणजे 8च्या अगोदर आणि संध्याकाळी दिवस म्हणजे एकदम काचा थंड झाल्याच्या नंतर म्हणजे 5च्या नंतर तुम्ही हे साफ करायच्या. आता साफ करताना कोणते काळजी घ्यायची किंवा कशा करायच्या, तर ह्या ज्या प्लेट आहेत ह्या साफ करताना तुम्ही आपला शॅम्पूचा वापर करू शकता.
सुरुवातीला बकेटमध्ये पाणी मिक्स करून जसं आपण सडा टाकतो त्या पद्धतीनं वरी शॅम्पू पूर्ण प्लेटात तुम्ही वल्ल्या करून घेऊ शकता. आणि वल्ल्या करून घेतल्याच्या नंतर त्याला शॅम्पूच्या सहाय्यानं परत एका सुती कपड्याच्या सहाय्यानं पूर्ण पुसून घ्यायच्यात. आता हात काय पुरत नाही शेवटपर्यंत किंवा मध्येपर्यंत, तर त्याला आपण घरात जे फरशी पुसण्याचं जे फरशी पुसायचा जे कपडा असतो आपला, त्याच्या सहाय्यानं त्याला जे वरी धरण्यासाठी काठी असते, टीक असते, त्याच्या सहाय्यानं तुम्ही ह्याला साफ करू शकता. आणि साफ करून घासून परत तुम्ही पाणी फ्रेश पाणी मारून स्वच्छ करू शकता. एक 15 दिवसाला किंवा महिन्याला तुम्ही एक वेळेस साफ करू शकता, जेणेकरून तुमचं जे पाणी मारण्याची जी क्षमता आहे, बोरची असू द्या किंवा विहिरीची असू द्या, कोणत्याही कंपनीचं तुमचं सोलार असू द्या, त्याला हा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम येतो ह्या दिवसामध्ये, पाणी कमी मारतं. त्याच्यामुळं बऱ्याच जणांची कमेंट अशी की आमचं पाणी कमी मारतं, जास्त चालत नाही. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे की पाणी कमी मारतं. आता ह्या दिवसामध्ये ह्याच्यावर पक्षी बी जास्त असं म्हणजे विष्ठा करतात. आता बघू शकताय बऱ्याच जागेवरती आता अशी ह्या पद्धतीनं विष्ठा अशी पडते बऱ्याच जागेवरती. आता पांढरमध्ये दिसत असेल तुम्हाला. तर अशा पद्धतीनं जर विष्ठा साचत असेल वरती तर म्हणजे सूर्यप्रकाश मग परत कमी त्याला भेटतो. त्याच्यामुळं 15 दिवसाला किंवा महिन्याला तुम्ही महिन्याच्या अगोदर साफसफाई करणं गरजेचं आहे. आणि सोलार पंप कुठल्याही कंपनीचा असू द्या, 100रातून एक 10-20 पंप असे असतात की खराब निघतात. आता बऱ्याच जणांची कमेंट अशी की आम्ही हाच ओसवालचा घेतला आहे तो चालत नाही, शक्तीचा घेतला आहे तो चालत नाही, ज्याचं त्याचं हे आहेत. तर 100रातून आता हे कसं जरी झालं तरी इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत, कोणाला कशी भेटली कोणाला कशी भेटली. आता आपण हा 2 वर्ष झालं कम्प्लिटली फिट केलेला आहे बोरवरती, आत्तापर्यंत ह्याला कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. आता हा चालू आहे, म्हणजे विहिरीत आपण पाणी सोडलेलं आहे ह्याचं, तो चालूच आहे. तुम्ही बघू शकता ऑनवरती आहे. आणखीन आता जवळपास 5 वाजलेले आहेत, दिवस पार पूर्ण खाली गेलेला आहे. आता पूर्ण थंड प्लेट झाल्या तरी विहिरीवरती पाणी चालू होतं. हे बघू शकताय ऑनवरती बटन आहे. तर हे बंद करायच्यासाठीच आपण इकडे आलतो. तर कुठल्याही कंपनीचं तुम्ही जरी तुम्ही सोलार घेतलं तरी त्याचं थोडंसं मेंटेनन्स तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे, साफसफाई. किंवा कधी कधी काय होतं, ह्या ज्या पिना आहेत जॉईंटवरती मारलेल्या पिना, ह्या पिनाला कधी कधी कार्बन येतं, त्यावेळेस चालू बंद होत नाही. ह्या पिना जर कधी कदाचित कधी जर कोणाचं चालू बंद होत नसेल तर ह्या पिना कधी कधी काढून परत थोड्याशा साफ करून बसवायच्यात. जर नाही चालू झालं तर त्याला विनाकारण छेडछाड नाही करायची.
आता माझं एक वेळेस बंद झालं होतं, तर माझी इथली जी पिन आहे बघू शकता, ही पिन चालू होत नव्हतं, त्यावेळेस इथली पिन ही झाली ती कार्बन आलता, त्याला मी काढून परत बसवली तर ते चालू झालं. तर अशा पद्धतीनं आजची जी माहिती होती ती आपली अशा पद्धतीने होती की जी सोलार प्लेट आहेत त्या साफ कशा करायचे किंवा पाणी न मारण्याचं कारण काय ह्याच्याविषयी होती. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून शेतीविषयी किंवा नवीन शेतीविषयी जोडधंदे जे आहेत त्याच्याविषयी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद. राम राम.